संस्थेचा माजी आमदार.
माझं नाव गौरव. मी संस्थेतील नगराध्यक्ष, प्रोजेक्ट मॅनेजर आणि बँक मॅनेजर आहे.
माझे नाव स्वप्नील. मी सृजनालयातील संस्थेतला आमदार आणि प्रोजेक्ट मॅनेजर.
माझे नाव शुभम. मी संस्थेतील स्टोअर प्रमुख आणि किचन प्रमुख आहे.
माझं नाव समर्थ. मी संस्थेतला विरोधी पक्षनेता आहे.
माझं नाव महावीर. मी सृजनालयातील तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
तर आपण 2007 साली जी शाळा सुरू केली होती मुलांसाठी, ती भटक्यांची शाळा म्हणून ओळखली जाते. तिथं सर आणि माई मुलांना तिथं वस्तीवर जाऊन मुलांना शिकवायचे. त्याच्यानंतर आपण खांडवीमध्ये स्वतःची शाळा सुरू केली, तिथं मुलं राहून शिकायचे. तर 6 वर्ष सर आणि माईंनी मुलांचं सगळं केलं. मुलांचे कपडे धुणं, ताट धुणं, ते सगळं सर आणि माईंनी केलं. त्याच्यानंतर मग माईंना गुडघेदुखीचा त्रास सुरू व्हायला लागला. त्यासाठी मग आम्ही मुलांची इन्व्हॉल्वमेंट करून घेतली. तर त्याच्यामध्ये जे समोर प्रश्न आले त्याच्या उत्तर काय शोधलेले उत्तर होती. तर जेव्हा मुलं आपल्याकडे येतात तर त्यांना काहीच येत नसतं. मग आपण एक भाषा डेव्हलप केलेली आहे आपली. तर त्याच्यात मुलांना त्याच्यावर 3 महिने बेसिक शिकवतात. त्याच्यानंतर मग त्यांना पाठ्य पुस्तकात ते शिकवतात. जर नंतर मग जे आपल्याकडं आमच्याकडं बँक आहे मुलांची, तर जे मुलं घरून येतात तर ते पैसे घेऊन येतात, आई वडील त्यांना पैसे देतात, तर ते त्यांच्याजवळ ठेवले की ते हरवतात किंवा मुले घेतात त्यांचे पैसे.
बँक मॅनेजरला सांगू दे.
मग ते पैसे मुलं पेटीत ठेवतात किंवा बॅगेत ठेवतात. मग ते काही कालांतराने ते चोरी होतात. मग ते डबल मूल माईंपाशी रडत येतं की माझे पैसे ह्याने घेतले. मग ते शोधायला आम्हाला 2-3 तास जायचे. यावर उत्तर म्हणून आम्ही बँकेची स्थापना केली होती. त्याच्यात मुलांचं पासबुक, प्रत्येकाचं स्लिपा, एक भरण्याची, एक विड्रॉल करण्याची आणि एक कॅशबुक रजिस्टर. स्लिप अशी आहे की त्याच्यात भरल्याची आणि काढण्याच्या ह्याच्यात ते मुलं पैसे काढून शॉपिंगला पण जातात.
आमच्याकडं तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे. तर जेव्हा मुलांचे भांडणं होतात तर तो सोडवतो. आणि त्याच्याकडून जर नाही सुटली भांडणं तर आमच्याकडं कोर्ट पण भरतं. तर कोर्टमध्ये मुलांना निकाल असा देतात की 15 दिवस तू, आमच्याकडं 7 वॉर्ड आहेत, तर एक वॉर्ड 15 दिवस झाडून घ्यायचा किंवा स्वच्छ करायची तिथे जागा, जे गेस्ट येतात तुमच्यासारखे त्यांना 15 दिवस पाणी देणे, असे नॉर्मल शिक्षा असते त्याच्यामध्ये.
हे
तंटामुक्तीचं तंटा लावायचं काम आहे का भांडणं मिटवायचं काम आहे? त्यांना सांगा. सांग सांग.
मी तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे. भांडणं झाल्यानंतर मी दोघांची भांडणं काय कशामुळे झाली ते ऐकून घेतो. नंतरून ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर शिवीगाळ झाल्या असेल तर कोर्टात हे होतात हजेर आणि आणि अशी फक्त भांडण झालं असेल तर सॉल्व करतो मी.
आणि भांडणं जर सॉल्व्ह नाही झाली तर काय करायचं? मुलं काय म्हणतात मग? कुठे घेऊन जातात तुम्ही?
न्यायालयामध्ये.
हां, सांग बाबा.
तर आपल्याकडं ज्या मुलं येतात तर त्यांना वस्तूची किंमत नसते, तर ज्या त्यांना पुस्तक वगैरे दिलं तर ते फाडतात, वही फाडतात. तर त्यासाठी आम्ही महिन्याचं मासिक बजेट काढतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला ज्या वस्तू लागतात त्याचं आम्ही लिहितो आणि किती लागतं ते पण लिहून ते पैसे आम्ही त्याच्यात लिहून सगळं एकत्र करून मुलांसमोर सादर करतो की आपल्याला एवढा एवढा खर्च येतो या महिन्याला. तर त्याच्यातून मुलांना समजतं की आपल्याला वस्तू जपून वापरली पाहिजे का तोडफोड केली पाहिजे त्याच्यातली वस्तू. आणि तिकडं एक बाळू नावाचा मुलगा होता, तर त्याने किचनमधले लाडू घेऊन शाळेच्या मागं जाऊन खात होता. तर बाकीच्या मुलांनी बघितलं आणि ते माईंना येऊन सांगितलं. तर माईंनी त्याला बोलावलं, तर तो आला. त्याला वाटत होतं की माई मला किती मारतील ओरडतील. सगळे मुलं तिथं बघतच होते. तर माईंनी त्याला बोलावलं आणि त्यांच्या मांडीवर बसवलं. त्याला सांगितलं, तू लाडू घेतले ते चुकीचं नाही, पण तू ज्या पद्धतीने घेतले ती पद्धत चुकलेली तुझी. तर तिथं माईंनी विचार काय केला, माझा मुलगा असला असता तर मी सांगितलं असतं तुझ्यासाठीच केलेत, प्लेटमध्ये घेऊन खा, अजून खा. तर माईंनी तेव्हापासून आम्ही मुलांना जे लागतं ते मासिक बजेट सादर करताना मुलं सांगतात की आम्हाला हे हे पाहिजे, मग ते मासिक बजेटमध्ये लिहून ते आम्ही मान्यता देतो त्याला आणि ते मुलांना देतात करून.
आणि जेवणाचा अभिप्राय
हां, आमच्याकडे जेवणाचा अभिप्राय ज्या दुसऱ्या संस्थेमध्ये जे रेक्टर असतात ते जेवण चेक करून सांगतात की आजचं जेवण कसं होतं. पण इथं जे मुलं असतात ते जेवण सांगतात. जेवण झाल्यानंतर आम्ही कॉईन बनवले ते एक उत्कृष्ट, निराशाजनक, ठीक आणि चांगले. तर मुलाचं जेवण झाल्यानंतर मुलं एका त्या बॉक्समध्ये टाकतात मुलांना जे वाटेल ते. आणि ते झाल्यानंतर मग त्याची जबाबदारी माझ्याकडे आहे, मी ते काढून कॉईन मोजतो आणि जी सर्वात जास्त जी श्रेणी असेल ती त्या रजिस्टरमध्ये लिहितात. आणि निराशाजनक जर आली तर मग जेवणामध्ये काहीतरी कमी होतं, मग ताईंना सांगून त्याच्यात बदल करतात मुलं.
आमच्या इथं मतदान पण होतं मुलांचं, जे आमदार, विरोधी पक्षनेता, बँक मॅनेजर ते सगळे निवडून येतात. मुलांचं वोटिंग कार्ड बनवलेलं आहे, बॅलेट पेपर, त्यांचे चिन्ह पण असतात, ते प्रचार पण करतात. तर त्याच्यात सांगतात की अर्धी चपाती जास्त दिली मला वोट दे. दर शनिवार रविवार तुम्हाला पिक्चर दाखवेन, तुम्हाला वोट दे, असं मुलांचं चालू असतं.
माझं नाव शुभम, मी स्टोरचा प्रमुख आहे. ज्या वेळेला सामान जर अस्ताव्यस्त झालं तर पहिल्यांदा आम्ही 5 Sप्रमाणे स्टोरूमची डेव्हलपमेंट केलेली आहे. आणि पहिल्यांदा जर सामान अस्ताव्यस्त आहे त्याला पहिल्यांदा आम्ही शॉर्ट करतो. नंतर शॉर्ट म्हणजे त्याला सगळे जर हे अस्ताव्यस्त झाले त्याला वेगवेगळे करून शॉर्ट करून बाजूला ठेवतो. आणि मग जागा त्याला बघतो, सेट करतो, त्याला सेट करून ते व्यवस्थित जागेवर ठेवतो. आणि तिथलं शाईन म्हणजे त्याला पुसून ते नीट करून ठेवतो. आणि स्टँडर्डाइज म्हणजे रोज रोज तेच करतो. आणि सस्टेन म्हणजे त्याला ह्याच्या पुढं असंच नेहमी ठेवतो. आणि आम्ही कम्प्युटर म्हणजे कम्प्युटरमध्ये एक्सेलमध्ये हे केलेलं आहे, त्याचं
Data entry. Data entry.
App बनवलेला आहे आणि ते ॲपमध्ये असे केलेले एंट्री, ते एंट्री करायचं त्याचं आणि विड्रॉल करायचं एंट्री आणि हे एक्सिट.
बरोबर.
तर जे तुमच्यासारखे गेस्ट येतात तर ते जे सामान आणतात ना, तर त्याची एंट्री आम्ही माईंचा मोठा मुलगा आहे त्याने ॲप बनवला आहे, तर त्या ॲपमध्ये एंट्री करतो त्याची आणि काढताना पण त्याच्यात एंट्री करूनच काढतात. आणि ज्या वस्तू काढेन किती काढेन ना त्याचा मेसेज माईंच्या मोबाईलवर जातो, ही वस्तू काढली किती काढली ते सगळं त्याच्यावर दाखवतो.
Thank you.
Thank you so much. Thank you so much, all the children.
महिन्याचं मासिक बजेट काढतो की जेवढ्या आपल्याला वस्तू लागतात तेवढ्याची यादी करतो, त्याचे आपल्या महिन्याला किती खर्च येतो त्याचे सगळं लिहून एकत्र करून आमचं ते खर्च झाल्यानंतर आम्ही मुलांसमोर सादर करतो की आपल्याला एवढा एवढा खर्च येतो महिन्याला, मग आपण वस्तू जपून वापरली पाहिजे का तोडफोड केली पाहिजे, त्याच्यातनं मुलांना समजतं. आणि त्याच्यातून ज्या मुलांच्या मागण्या असतात, तर मुलांना कपडे पाहिजे असतील, शूज वगैरे पाहिजे असेल तर ते मुलं त्याच्यात सांगतात सादरीकरणात, तर मला आम्हाला हे हे पाहिजे, तर त्याच्यात लिहून त्याला हे दिलं करतात ते मुलं सगळं. आणि जे आमदार विरोधी पक्ष नेता त्यांचे ज्या निवडणुका होतात ते आमच्याकडे पण निवडणुका होतात, त्याचे बॅलेट पेपर पण आहे आमच्याकडं, मतदान कार्ड पण आहे मुलांचं, तर प्रॉपर मतदान करून ते निवडून येतात सगळं.
हां.
सहा.
6 महिने.
सांग.
6 महिन्यात वर्षात दोन निवडणुका होतात.
हां.
आणि निवडणुका प्रचार कसं करतात ते पण सांगा की.
प्रचारामध्ये
चिन्ह कुठले?
असतात, हो.
कमळ का कुठलं?
नाही.
म्हणजे तुम्ही भविष्यातले पुढारी म्हणजे तुमचे.
कमळाबाई नाही ना?
तुम्ही भविष्य
आमच्या जेव्हा मुलं प्रचार करतात तर तेव्हा ते त्यांना सांगतात की अर्धी चपाती जास्त देईल तुम्हाला वोट दे, दर शनिवार रविवार मी तुम्हाला टीव्ही दाखवेल, मला वोट दे, असं मुलांचं चालू असतं.
म्हणजे पुढारी घडायला लागलेत.
तुमच्याकडे पुढारी घडायला लागलेत आता, चांगली गोष्ट.
पूर्ण सिस्टीम आहे त्यांच्याकडे.
सिस्टमच आहे तुमच्याकडे सगळं.
बँक आहे.
फिर से एक बार करते हैं बच्चों को, एक बार संजीव सर अगर आ जाते हैं ना, फिर एक बार will request them.
Yes.
Let us understand.
Yes.
Press भी आ जाए, वो भी है, तो सबको आइडिया तो लगे कि ये लोग कितना अच्छे से they are managing.
आणि स्टोअरचं जे आहे का नाही, 5 ES system कंपनीमध्ये असते, ते आमच्या इथं पण आहे. स्टोअरचा प्रमुख शुभम, तू सांग ना. हां.
स्टोरूममध्ये मी सगळे 5 इयर्सप्रमाणे हे करतो. पहिल्यांदा जर अस्ताव्यस्त ते झालं असेल तर मी पहिल्यांदा सॉर्ट करतो, नंतर त्याला सेट करतो आणि मग शाईन, मग स्टँडर्डाइज्ड, मग सस्टेन. आणि एक्सेलमध्ये पण आमचं ते हे हे असतं, ते एंट्री करून ठेवलेलं असतं.
आमच्याकडे एक ॲप बनवला आहे, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही गेस्ट येतात तर ते जे सामान आणतात आम्ही त्याच्यात एंट्री करून ते त्या त्या सेक्शनला लावून ठेवतो आणि काढताना पण ते काढल्यानंतर त्याची एंट्री काढतात आणि ते काढल्यानंतर त्या एंट्रीचं ते मेसेज माईंच्या मोबाईलवर येतो की ही वस्तू काढलेली आहे. आणि जसं एक्सेलमध्ये आम्ही त्याची एंट्री करतो, जसं सामान आणले असेल त्याचे. एक मोठा दादा आहे आमच्याकडे, माईंचा मोठा मुलगा, त्याने एक ॲप बनवला आहे, त्याच्यामध्ये ते सगळं एंट्री वगैरे करतो आम्ही आणि समजतं पण आपल्याला किती स्टॉक राहिला आहे, कोणती वस्तू किती लवकर संपणार आहे, सगळं दाखवतो.
एखादा मुलगा ऐकतच नसेल मग काय करतो?
ते ऐकावंच लागतं सगळ्यांना.
स्ट्रिक्ट आहेत.